तर इथं काढतोय आम्ही सोयाबीन पलीकडल्या. तुम्हाला वाटेल हे हे नाही तर पलीकडल्या ती लांडगं दिसतात बघा, त्यात लांडग्यानं तर कालपासून वैताग आलाय, नुसतं जीव वैतागून गेलाय. पाणी प्यायला बसलोय. पोराला आबीला पाठवलं पाणी घ्यायला, पाणी तर वाट बघून बघून असं वाटायला लागले तू काय बोरवेल पाडायला लागला की उपसून आडायलंय कुठनं काय माहित, गायबच झालंय तिकडच्या तिकडच. आता येईल पुन्हा येईल, बसू बसून पण वैतागला. हे पोरगा तिथं जाऊन तू पिशवी आणाय गेला तर तुला दिसलं नाही का?
नाही दिसलं मला.
आणि तू तिथून हाक द्यायचा ना आबी म्हणून. कुठं गेलंय काय माहित पोरग, पाणी आणाय गेलंय तर तिकडच गायब. <laughs> इकडं बघा अवतार याच. माझ्या पण अंगा माझ्या केसात नाही अडकत, कारण केस लहान आहेत ना माझे. ते बालाजीला गेलो तो टक्कल केलता ना, हा आण त्रिशान, तर त्यामुळं केसात नाही पण अंगावर माझ्या पण खूप लांडगा अडकत्यात. ते काढलं मी बसून. सगळेच पळत्यात बाहेर पाणी प्यायला, सगळेच थकल्यात आता. फेस तोंडाचा थुंक येईना गेलाय. काश्मीर मिठा तर खातो बाबा तवर मला दिल तर तवा आधी ना.
पाणी आणाय गेलंय का कोण?
पाणी आणायला गेल्याला ती तिकडच आहे, अजून आलंच नाही.
आता तरी वाटला
त्याची वाट कवापासून बघायला आम्ही सगळीच काय यायला इकडं पळू पळून आमच्याकडं. माझी पात लागली म्हणून आलोय पूजा मी. ए गाणं कुठं चालू आहे रे?
ट्रॅक्टर मध्ये
ए बारकू जा ना, आबी कुठं आहे त्याला आण.
मला काय माहित कुठं
लाईन एवढी बोलल्यात
आयो बडीशेप होत संपला. देवा म्हणते पण संपलं संपलं नाही बघ, नाही नाही बघ हाय का नाही. कांद्यातनं बाहेर हो बारकू लोकांच्या कांद्यातनं. आ तिथं खोट्या आलंय रुतायला.
हाय.
ह्यो पोरगा तर काय खाऊन येत आहे आणि काय माहित. आम्ही त्या तुकड्यात तर ह्या तुकड्यात येऊन काढत फिरायलोय.
मग फिरावं लागतंय.
आ गवतात सोडून दिलं सगळं, गेला तसाच पळून येऊ.
बघा पाताला जाऊन.
आता बघणारच आहो की आम्ही माग माग. माझी पण लागली, लय खुश होऊ नको, माझी लागली, रोहनची लागली.
बोलायचं नाही.
आणि आता कॉपी कुठलं करायला, आमची पात कुठं राहिली मध्ये?
ती कोण आली पाणी घेऊन का कीर्ती सामान ती तो ते रोहन गेला बघ तिकडं निघून. तुला आणू नको म्हणल्यावर त्यांना लई घेऊन येते तू. तणकावून इळा दिला तिथं फेकून हात मोजा हे असं एक एक देतात टाकून कुठं कुठं परत हुडकत फिरत्यात. काल असला एक विळा कुठं हरवला की असला
हॅलो कटाळा भेटाय रे का हो?
हे इथं सापडलंय सोयाबीन मध्ये कोणाच तर असं शेळीवरच म्हणलं आपलं त्या गणूला बांधायला न्यावं हाय त्याच्या गळ्यात पहिलं पण बांधू म्हणलं नवाच हाय.
आप कधी तू हम्म दे नाही पोचवत
काय वाट नवा कस काय पडला इकडं. याच्या एका मनीला पण माती लागली नाही, तेवढं स्वच्छ नवं ख्याट आहे.
जाता सांजे.
आणि हे घोंगर फक्त वाजत नव्हतं तर मी याला इळ्यावरती दणकन आपटलं की वाजायच लागलं.
हम्म
पाण्याची वाट बघू बघून सध्याच्या घडीत असं कधी आबी दिसेल असं वाटायला.
हम्म नोट क्या बराबर
तो रोहन तर लय मार खाणार आहे माझा. इळा दिला लोकांच्या कांद्यात फेकून, खाली बसलं की मोबाईल द्या मोबाईल द्या.
देखा कोणाची गाव
मला दादाला आपल्या कल्याणच्या दादाला सुद्धा बोलता येत नाही का की बाबा कामात असलो तर वेळ नसतो, थोडं बसलो की मोबाईल माझ्याकडे नसतो.
गाव
मग आपल्या माणसांसाठी काल पण कमेंट आली शोभा कुलकर्णी ताईची की आपल्या माणसासाठी कामातनं पण वेळातनं वेळ काढायचाच असतो. दादा देव माणूस आहे, त्याला अंतर देऊ नको, सतत क का वेळ काढून फोन करत जा, बोलत जा.
देखता फिर करे जिंक कर दे मासाचं काय कोत बोल रोजान.
नाही इथं आलंय
हम्म हम्म
हे असले लांडगे लई त्रास देतात हे असले.
बान बा
अरे चल की पाणी आण अभि.
मासा कदम चालू करा
कुठे गेलंय काय माहित.
पटले जाऊन पटवून देखा दिगराव ले जाऊन ऑटो आ, जो.
ह्या कांद्याला पण किती जपावं लागतं बघा इकडे. पहिलं असं एका ठिकाणी बी टाकलं जातं, त्याचं रोपटं तयार होतं. आता कुठून देऊ, लगेच रडत आली पडत. संपला आता, सरक खिसाच पलटून देतो. मला पण दिल तर आबीनं बडीशोप खायला, तवा मी खाल्लं नाही, दिल तर खिशात ठेवून. मग हिला दिलं तर ही काय ही बारकी पोरं खाऊन टाकलं, मग हिनं दिलं फेकून सगळंच आणि आली रडत. कांद्याचा विषय चालू होता मध्येच, मग मी म्हणलं हिला काय झालं एकदम कराडायला लागली. पहिलं कांद्याचं बी टाकलं जातं, मग तिथं रोप तयार झालं की मग ते उपसून आणायचं ना असं लावायचं. परत हे मोठं झालं याला उपटा, परत कापा, परत मार्केटमध्ये जातं वाळवून करून. खूप प्रत्येक गोष्टी मागं मेहनत. अरे अभि तू कुठं काय मेला का काय? अ अभि अरे पाणी आणखी. कोण अभिच आहे का तो?
रोहन.
हा हा रोहन इकडं गेलाय.
रोहनच आहे.
कीर्ती एक पिशवी आणि दुसरी पिशवी, दुसरी पिशवी कुठं आहे? आणि दुसरी
पिशवी का लेन चले रे?
आण इकडं. तुला दोन्ही पिशवी आण म्हणून पाठवलेला. आर्यन कुठे गेला तो?
का तो ना ती वहिनी.
आर्यनला पिशवी आणली नाही का दुसरी?
कोणसो?
मी फोन करतो थांब.